महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी. आता याच देवीचं तेजस्वी आणि भव्य रूप पाहायला मिळणार आहे मुंबईजवळ, तेही ठाण्यामध्ये. ठाण्याच्या पाचापाखाडी भागात उभारण्यात आलेलं शुद्ध काळ्या पाषाणात कोरलेलं हेमाडपंथी शैलीतलं अद्वितीय मंदिर तुम्ही तर नक्कीच पाहायला हवं. सुमारे 2000 टन काळ्या पाषाणाचा वापर करून 33 फुटांचा कलश, त्यासमोर नवग्रह, प्रवेश कलश, 26 खांब, 20 गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, 108 दिव्यांची दीपमाळ या मंदिरात पाहायला मिळेल. मंदिरात प्रवेशद्वार, महामंडप आणि मंदिराचं गर्भगृह अशी 3 टप्प्यात या मंदिराची रचना करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे वैदिक शास्त्रामध्ये महत्त्व असलेलं नवग्रही या मंदिरात स्थापित करण्यात आलेले आहेत. आणि अशा या अनोख्या शैलीत बांधकाम असलेल्या मंदिराला 500 वर्ष काहीही होणार नाही असं वास्तुविशारद सांगतात. विधिमंडळ गटनेते जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं हे मंदिर पाहायला तुम्ही केव्हा जाताय? कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.